आत्मा मालिकच्या तेरा मल्लांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर यांच्या मान्यतेनं दादा पाटील महाविद्यालय कर्जत येथे एकोणावीस वर्षाखालील शालेय बेल्ट रेसलिंग व मास रेसलिंग स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक संकुल व आत्मा मालिक कुस्ती केंद्रातील मुले व मुली या दोन्ही संघांनी कोपरगाव तालुक्याचं नेतृत्व करत आपला सहभाग नोंदवला. यातून दहा मुले व तीन मुली यांनी सुवर्णपदक पटकावत आगामी इंदापूर येथे होणाऱ्या पुणे विभागीय शालेय स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. पदक विजेत्या मल्लांमध्ये बेल्ट रेसलिंगमध्ये मुले पैलवान यश येळे, श्रावण गायकवाड, साई खेतमाळीस, प्रवीण संगमनेरे, यश जामदार, समर्थ खेतमाळीस आणि सिद्धेश पाटील यांचा समावेश आहे. तर बेल्ट रेसलिंग मुलींमध्ये प्रियंका मोरे, जागृती बडवे, नेहा वाघमारे यांचा समावेश आहे. मास रेसलिंग मुलांमध्ये कार्तिक चव्हाण, गणराज खोजे आणि कृष्णा पवार यांचा समावेश आहे. आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक गुरुवर्य वस्ताद भरत नायकल सर, आत्मा मालिक क्रीडा संकुलाचे व्यवस्थापक माननीय Sainathji Varpe sir, N I S qualified कुस्ती कोच विवेक नायकल, कुस्ती कोच पैलवान राजू पाटील, अक्षय डांगे आणि महिला कुस्ती कोच मेघा नरवारे यांचं मोलाचं मार्गदर्शन विजेत्या मल्लांना लाभलंय. सर्व पदक विजेत्या मल्लांना परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी शुभेच्छा दिल्या आहे आणि अभिनंदन केलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.